नमस्कार रसिक श्रोते हो, सौ Karishma Atole-Gawade या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष सहर्ष स्वागत. मी सोपानराव तुकाराम आटोळे, आटोळ्यांच्या 'आठ ओळ्या' या सदरातून मी आपणा पुढे माझे विचार मांडत आहे. आपण पाहिलं, अध्यक्षाने दोन्ही पक्षांना कसे निकाल दिले, तर त्या निकालाचा एका वाक्यात सांगायचं म्हणलं तर हेही बरोबर आहे आणि तेही चूक नाही. हा प्रश्न आपल्या मनात पडला म्हणजे आपल्याला त्या निकालाची चिकित्सा करावा असे वाटले असेल, म्हणून मी माझ्या परीने या निकालाची चिकित्सा केलेली आहे. माझ्या आजच्या आटोळ्यांच्या 'आठ ओळ्याचं शीर्षक आहे चिकित्सा. अध्यक्षाने निकाल द्यायला पाहिजे होता. अध्यक्षांनी निकाल द्यायला पाहिजे होता. एका गटाला धनुष्य, दुसऱ्या गटाला बाण. एका गटाला धनुष्य, दुसऱ्या गटाला बाण. निकालाचा नसता उरला ताण. निकालाचा नसता उरला ताण. वादीचेही, राष्ट्रवादीचेही घड्याळ पुतण्याकडे, काटे चुलत्याकडे. राष्ट्रवादीचे घड्याळ पुतण्याकडे, काटे चुलत्याकडे. काहीच जाणार नव्हते भलत्याकडे. काहीच जाणार नव्हते भलत्याकडे. अध्यक्षाचे निकाल वाचन, अध्यक्षाचे निकाल वाचन काहीच कळत नव्हते. अध्यक्षाचे निकाल वाचन काहीच कळत नव्हते. वाचनातून ते लोकशाहीला चक्क छळत होते. वाचनातून लोकशाहीला ते चक्क छळत होते. धन्यवाद.